पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कुण्या हौशान रचील खंडोबाच ठाण. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कुण्या हौशान रचील खंडोबाच ठाण. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन. हो खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्यात वाघ्यान मुरुळी. हे खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्या ती वाघ्यान मुरुळी. नाचती गात्या ती घाटी डिमडी वाजवून, लंगर तोडती येळकोट गाजवून. नाचती गात्या ती गाठी डिमडी वाजवून, लंगर तोडती येळकोट गाजवून. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन.